हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, लोखंडे साहेब खूप कंटाळीत. आरोहीला आणायचं न्यायचं खूप आमची त्यांना. तिथं होतं गावात कसं होतं, ती गाडीला कुलूपच लावली होती, ती स्वतः यायची स्वतः जायची. पण इथं तसं नाही, इथं आणावं लागतं, न्यावं लागतं आणि पुन्हा वर चढत तिसऱ्या मजल्यावर यायचे.
धापच भरती रे बाबा तीन तीन मजला.
मग आज मी राहिलेला पसारा वगैरे लावला, रूम सेट केली. म्हटलं चला आता आहेत लोखंडे साहेब घरी, तर म्हटलं लोखंडे साहेब घरी तर चला जाऊ द्या, आणते आरोहीला जाऊन.
त्या रेल्वे स्टेशन कुठं आहे मग? रेल्वे स्टेशन किती तिथं?
म्हणून मग मी पाठवलं.
लय मोठे असते ना?
मी तर चलत गेलते काल आणायला, आज ते गाडीत गेले आणि तरीसुद्धा उठून आले, तर कंटाळा आला त्यांना.
ये का किती इथं?
आरोही आली खूप कंटाळी, आल्या आल्या सुरू केले खायला. तुझी शाळा कशी होती सांग, उठ नीट.
हा, तसं धावायचं नाही, तसं नीट बोलायचं.
शाळा कशी होती तुझी? शाळा कशी होती तुझं?
चांगली.
मैत्रिणी झाल्या का?
मैत्रिणीनं काय काय मैत्रिणीनं काय काय दिलं तुला आता सांग.
दोन दोन दहा रुपयाचा नोटा, वीस वीसचा.
दहा रुपये. अबा बाबा, तो घ्यायचे ना त्याचे पैसे कोणाचे?
मग घेतले.
कुठे येतं?
खर्च केले तिकडे शाळेत.
किती मैत्रिणी झाल्या तुला?
मैत्रीण किती झाले सांग. दहा.
टेन झाल्या, टेन आहे ना? आणि अभ्यास केला का? सकाळी मी तुला सोडायला आलते त्यावेळेस मिस काय म्हणत होत्या मला?
आणि तो कोणत्या मैत्रिणीला मग काल मारलंस ग? काल मिस म्हणत होते.
बुक्का कोणाला मारल्या तू? मिस किती ओरडत होत्या मला?
कुठं मारल्यात?
मारलेस की काल बुक्या तू मैत्रिणीला? मिस ओरडत होत्या मला.
नाही.
मिस का मिस कशा म्हणत होते मग?
तिने मारले हो, मारले तिने.
मारला चिंतावच म्हणत असतील.
केक द्या अजून.
केक दे अजून खा. बघ आलं की सुरू केले खायला. मिस तिच्या गेले. मी मग सकाळी सोडायला गेले काय लोकांनी साहेब, सकाळी सोडायला गेले ते.
हं?
मी सकाळी सोडायला गेले गेले मिस ओरडत होत्या की आरोहीने एका मुलीला एवढ्या बुक्क्या मारल्या की तिची पाठ अशी ही झाली होती.
हं, हं,
मी स्वतः बघितलं डोळ्यांनी की त्या मुलीच्या पाठीवरून असं बुक्क्या मारलेल्या वन वन होते आणि तिनं मारून खाली पाडली, खाली पडून ओरी बसून मारत होती.
हं. होय. अगं तुला, अगं थांब, दोन तीन चार मैत्रिणी एकत्र येऊन तुला मारत्यात.
दोन मिनिटं द्या, मी देते.
मग आता म्हणली मी शाळा सुटली की
मारू द्या मग काय करायचं? मीच तिथं म्हणल्या मला मिस न
पण नाही माझ्या, दोन मिनिटं द्या.
तिथं आधी बोल थोडं थोडं. कोणाला
दोन मिनिटं द्या ना.
द्या ना दोन मिनिटं काढू द्या फोटो तिला, ती कशी दिसते ती बघायचं तिला.
तुला बघायचं होय?
हट हट.
केक सांड नको खाली हा, मुंग्या होत्यात. मै तिच्या मिस काय म्हणल्या तिला, म्हणल्या का नाही तुला?
तिथं बस माझ्या.
मिस काय म्हणल्या माहिती का तिच्या?
हं,
मिस म्हणल्या की जर मैत्रिणीने हे केलं तिला मारलं तर पुन्हा आम्हाला बोलू नका म्हणल्या.
हं.
मला तुम्हाला सांगायचं मी तुम्हाला सांगायले, पुन्हा त्या मैत्रिणीने मारलं तर ती तुम्ही ना आरू पुन्हा मला वरडायचं नाही बघा, तिने लय मार खाल्लाय, माईन खाईन मार खाईन, मला काय देणं घेणं नाही.
मला काय करायची, तीच रट्टे खाईन. एखाद्या लेकराला मारती आणि ती रट्टे खाईन पुन्हा.
उगं ती मुलीची आई गरीब होती, आलती, मी म्हणलं सॉरी जाऊ द्या म्हणलं. मग सॉरी म्हणलं की त्या गा बसल्या. समजून सांगा तिला उद्याच्या नंतर.
ए, त्यात काय माझी गलती नाही, तू बी अशीच करीत होती, त्यामुळे तुझ्यावरच गेली ती. तुझे पप्पा सांगत होते मला, तुझ्या पप्पाने सांगितलं मला त्या दिवशी.
मी कुणाला मारित नव्हते, मी कुणाला नव्हते मारित. मी शाळेत असताना कुणालाच कधी मारलं नाही, तुमच्यावर गेली.
हं. सगळं सांगितलं मला, कोणाला मारलंस कोणाला नाही, सगळं माहिती मला. लय आगाऊ होतीस तू बी, तू बी काय साधी नव्हतीस तिला नाव ठेवायला.
ते म्हणतात ना सा नेलं सांगा सांगायला गेलं की टांगा नाही, तशी का गुगात गत आहे तुमची, तुम्हाला सांगण्यातच गुन्हा आहे, जाऊ द्या.